परवा कुंभमेळ्यामध्ये acharyaprashant यांचे पाचशे ग्रंथ, गीता, वेद, वेदांत सारखे पुस्तकांचा स्टॉल जाळण्यात आला आणि तिथं त्यांना शिवीगाळ करण्यात आली. आणि त्याच्या पाठीमागं एकमेव कारण होतं की acharyaprashant हे धर्मामध्ये थोडं सायंटिफिक वेनं बोलायला चालू केले होते. कर्मकांडपासून लांब या आणि खरा धर्म जो आहे बुद्ध आणि हिंदू धर्माचं मिक्सचर करून ते ह्या लोकांना उपदेश करत होते आणि त्यांचे व्याख्यानं चालतात गीतावरती, वेदवरती, वेदांतवरती आणि बुद्धावरती सुद्धा. आणि हेच ह्या लोकांना नको होतं म्हणून त्यांचे पूर्ण बुक स्टॉल जाळून टाकले. मला पहिल्यांदा acharyaprashant यांच्या बोलण्यामध्ये तो व्याकुळपणा दिसून येत होता आणि त्यांनी महाराष्ट्रामधल्या किंवा देशातले जे थोर संत झालेले होते त्यांच्याबद्दल सुद्धा बोलले. मग त्यावेळेस समजून आलं की ही फळी नेमकी कुठून चाललेली आहे. हे पुस्तकं जाळणं, पुस्तकं बुडवणं ही आत्ताची परंपरा नाही. गेल्या पाच हजार वर्षापासून हे लोक जे रिबेल आहेत, जे विद्रोह करतात आणि जे सत्याचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतात त्या लोकांचे नेहमी पुस्तकं जाळतात किंवा बुडवतात. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे संत तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराजांची गाथा ह्यांना बुडवावी का लागली? कारण त्याच्यामध्ये विद्रोह होता, कारण त्याच्यामध्ये सत्य होतं, कारण त्याच्यामध्ये कर्मकांड आणि ह्या रूढी परंपरेपासून बाजूला निघून एक उघड्या डोळ्यांनी आणि उघड्या डोक्यांनी बघणारा समाज जागृत करण्याची ताकद होती. मग त्यावेळेस त्यांची गाथा बुडवण्यात आली. आजही पाच हजार वर्षानंतर, चारशे पाचशे वर्षानंतर सुद्धा आज acharyaprashant यांचे बुक्स जाळले. धर्म आणि धर्माचे ठेकेदार आणि धर्माचा धंदा लावणाऱ्यांचा एक मोठी फळी निर्माण झालेली आहे देशामध्ये आणि त्यांना समर्थन करणारे ह्या देशामध्ये भरपूर लोक झालेले आहेत. आज सरळ आणि स्पष्ट एक गोष्ट दिसून येते की ह्या धर्माचे ठेकेदार, धर्माचे धंदा लावलेल्या लोकांनी जे मूळ ह्या जमिनीतले आणि ह्या मातीतले धर्मावरती अभ्यास करणारे आहेत, धर्माला एक चांगल्या पद्धतीने वर घेऊन येणारे, त्यांनासुद्धा जगू न देण्याचा डाव मांडलेला आहे ह्यांनी. मग आपल्या देशाला नेमका कोणता धर्म पाहिजे? कर्मकांड आणि रूढी परंपरेचा धर्म पाहिजे का एक सायंटिफिक वेनं जाणारा धर्म पाहिजे? त्यांनी सांगितलेलं आहे सनातन धर्म हा खूप सायंटिफिक धर्म आहे. जर भारताला खरंच सुपर पॉवर व्हायचं असेल तर भारताला आज भारतामधल्या काही थोर पुरुषांचा आधार घ्यायची वेळ येणार आहे. त्यांनी त्यामध्ये तेही सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या लोकांनी त्रास दिला, तुकाराम महाराजांना त्रास दिला, फुलेंना त्रास दिला, शाहूंना त्रास दिला, आंबेडकरांना त्रास दिला, सावित्रीबाईंना त्रास दिला. तर ह्या लोकांना त्रास देण्याच्या पाठीमागं कारणही तेच होतं की हे लोक त्यावेळेससुद्धा तुमचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करत होते आणि आजही हा व्यक्ती थोडंफार डोळे उघडण्याचा प्रयत्न करतोय. गीता शिकवणाऱ्याचे गीता जाळण्याचा जर प्रयत्न होतोय तर नेमकं भारताचा धर्म कोणता आहे? नेमकं भारताच्या लोकांना धर्म कोणता पाहिजे? नेमकं या धर्माच्या ठेकेदारांना ह्या देशाची वाट कशी पाहिजे? तुम्ही ते एक गोष्ट ऐकली असणार आहे की तो एक पिपाणी वाजवणारा असतो, गावामध्ये उंदरं खूप झालेले असतात आणि तो पिपाणी वाजवत वाजवत घेऊन जातो आणि सगळ्या उंदरांना खड्ड्यामध्ये घालतो नेऊन. तशी अवस्था आज भारताची झालेली तर नाही ना, की आज एक माणूस जो सांगल, एक संस्था जी सांगल, त्या संस्थेच्या म्हणण्यानुसार जर देशाची धर्म, देशाची रूढी, देशाची परंपरा किंवा देशाचा जर रस्ता जर ठरत असेल तर ते चुकीचं आहे असं वाटत नाही का? मग ते जर योग्य असते तर आजपर्यंतचे जेवढे समाजसुधारक होते त्यांच्यासोबत का भेटलेले नाहीत? हा खूप मोठी एक बारीक लाईन आहे याच्यामध्ये आणि हे समजून घेण्याची आज देशाला खूप मोठी गरज आहे. कारण देश एक खूप मोठ्या भयावह रस्त्यावरती निघालेला आहे. ह्या देशाला आज रोजगार नाही, ह्या देशाला आज मुबलक सुखसुविधा नाहीत, ह्या देशाला आज मुबलक नॉलेजसुद्धा नाही आणि त्याच्यामध्ये हा कर्मकांड आणि अंधश्रद्धेच्या रस्त्यावरती चाललेला आहे. तर हा जाऊन किती मोठा पुढं विस्फोट होणार आहे, कारण दीडशे करोड लोक आहेत, ह्या लोकांना खायला नाही, पण ह्या लोकांना धर्माच्या बाबतीमध्ये सुद्धा चुकीचं ज्ञान पाजळलं जात आहे. मग हे जाणार कुठं आहेत आणि हे जाऊन पुढं कुठल्या पद्धतीनं विस्फोट होणार आहे का ते उंदरांसारखं सगळे एकाच ह्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये जाऊन पडणार आहेत? तर ही खूप मोठी शोकांकिता आहे. त्यांनी पुढं चालून हे सांगितलं की हे असंही होऊ शकतं की ज्या थोर महापुरुषांना ज्या पद्धतीनं मारलं गेलं मलाही मारू शकतात हे लोक. तर आता भारताला आणि भारताच्या लोकांना जागा होण्याची वेळ आलेली आहे की हा जर व्यक्ती एवढं जीव तोडून सांगतोय, हा जर व्यक्ती एवढं तळमळीनं सांगतोय आणि ह्याचे जर पुस्तकं जाळले जातात तर ह्या व्यक्तीला मी फुल्ली रिकमेंड करेन. धार्मिक बाबतीमध्येच पण ते थोडं सायंटिफिक वेनं बोलतात आणि ह्या सगळ्या भामट्यांना ऐकण्यापेक्षा त्या व्यक्तीला ऐकलेलं कधीही चांगलं. ह्या सगळ्या धर्माच्या धंद्यामध्ये मला कधीकधी ओशो खूप आठवतात. ओशोनी त्या काळामध्ये सुद्धा एवढं स्पष्ट त्यांची स्पष्टता होती धर्माच्या बाबतीमध्ये की जो व्यक्ती धर्मरक्षणाच्या नावाने तुमचा जर शोषण करत असेल, तुम्हाला जर तो भडकवत असेल तर तो धर्माचं रक्षण नाही, तो त्याची दुकानदारी चालवतोय. ओशोने सरळ आणि स्पष्ट सांगितलेलं होतं की धर्म हा येड्यांचा झुंड आहे आणि जो रक्षण करतो तो झुंडीला हँडल करण्यासाठी हे सगळं केलेलं कट असतं. तर आता आचार्य प्रशांतसोबत मी हायली रिकमेंड करेन की तुम्ही आता थोडंफार ओशोलासुद्धा ऐकायला चालू करा, कारण ओशोनी खूप आणि खूप भारताला एक सायंटिफिक वेनं जाण्याचा खूप चांगला रस्ता दाखवलेला होतं, पण त्याही व्यक्तीला मारून टाकण्यात आलं. मग ते कोण मारलं काय मारलं खूप पुढची गोष्ट आहे, पण एक अध्यात्मामध्ये आणि धर्मामध्ये जर खरंच डोकं असेल किंवा तुम्हाला इंटरेस्ट असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या लोकांचं ऐकणं खूप गरजेचं आहे. कारण आज आपल्याला धर्माच्या नावाने खूप चुकीच्या गोष्टी दाखवल्या जातात, त्याच्यामध्ये भारत देश खूप चुकीच्या रस्त्याने चाललेला आहे आणि धर्मामध्ये कट्टरता जर येत असेल, धर्मामध्ये जर विद्वेष जर येत असेल तर तो धर्म नाही, तो एक येड्यांचा झुंड आहे.
जर आपल्याला त्या पाकिस्तान बांगलादेशसारखं जर आपली अवस्था न होऊ द्यायचं असेल तर आपला जो धर्म आहे तो जगाला शांतीचा संदेश शिकवणार आहे. आपल्या धर्मामध्ये भारताच्या भूमीमध्ये बुद्धासारखा एक महामानव जन्मला, त्या महामानवाला भारताने आजमावलं नाही, भारताने अपनवलं नाही, तर ते भारताचं सर्वात मोठं दुर्दैव आहे. पूर्ण पश्चिमच्या देशांनी अपनवलं आणि त्यांना आत्मसात केलं आणि आज पश्चिमचे देश सगळे खूप आणि खूप चांगल्या पद्धतीनं सुखी, शांती आणि समाधानी आहेत. बुद्धाला त्यांनी आत्मसात केलं. त्याच्यासोबतच ह्या भारताचं एवढं दुर्दैव आहे की इथं प्रत्येक वेळेस खूप मोठमोठे लोक येऊन जातात आणि ह्या भारत देश आपल्याच रूढी परंपरेच्या पा आपल्याच रूढी परंपरेच्या पांघरणाखाली अडकून बसलेला आहे. त्याला खोलण्यासाठी बरेच लोक येऊन गेले, पण ह्याच्यावरती काहीच परिणाम पडत नाही, कारण त्याच्या पाठीमागे लागलेली खूप मोठी ताकद आजही कामावर आहे, आजही काम करत आहे. तुमच्याच ह्याच भूमीवरती महावीरसारखे एक वीर येऊन गेले, त्यांनीसुद्धा धर्माच्या बाबतीमध्ये ह्या रूढी परंपरेला विद्रोह करून त्यांनी जैन धर्माचे स्थापन केले. ते जैन धर्मामध्ये सुद्धा त्यांनी हे सांगितलेलं होतं की ह्या सगळ्या गोष्टीपासून बाजूला जा आणि भारत हा एक शांतीचा संदेश देणारा दुसरा एक वीर तयार केला. त्याच्यानंतर तुम्ही आला चार्वाकासारखा सुद्धा धर्म इथूनच तयार झाला. त्याच्यानंतर तुम्ही आला शीख धर्म, गुरु नानकजी सुद्धा इथूनच तयार झाले. आपल्यामध्ये कबीर तयार झाले, आपल्यामध्ये तुकाराम महाराज तयार झाले, आपल्यामध्ये लिंगायत समाजाचा एक फ्लो बसवेश्वर महाराजांनी तयार केलं. तर ह्या पृथ्वीवरती भारत देश एकमेव असा देश आहे, इथं प्रत्येक वेळेस महापुरुष येतात आणि ह्या देशाला एक चांगलं वळण देण्याचा प्रयत्न करतात. पण ह्या देशाचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे की हा देश कायमचा झोपलेला आहे किंवा ह्यांच्या डोक्यावरती जे चादर टाकलेली आहे, जी घोंगडी टाकलेली आहे की ह्यांना त्या घोंगडीच्या बाहेर बघायचं, ह्या त्या पडद्याच्या बाहेर बघायची मुभाच अजिबात दिलेली नाही. किती मोठं दुर्दैव म्हणता येईल की जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठे महापुरुष इथंच जन्मतात आणि हाच देश आजही दुर्दैवी आहे, गरीब आहे आणि दीनदुबळा आहे, रूढी परंपरेमध्ये अडकलेला आहे, अंधश्रद्धाळू आहे, थोडंही सायंटिफिक वेनं जाण्यासाठी आजही प्रयत्न करत नाही. जागे व्हा.